पण आता आम्ही हे जे रूप बघतो आहोत सुलक्षणा धर्माधिकारी यांचं, सुलक्षणा धर्माधिकारी यांचं, तर तुम्ही ही भूमिका का स्वीकारली किंवा या भूमिकेचं वेगळेपण तुम्हाला काय जाणवलं, ती स्वीकारण्यामागचा तुमचा विचार काय होता, काय सांगा?
कोकणातली गोष्ट आहे, त्यामुळे सुलक्षणा फणसासारखीच आहे
अच्छा,
आणि ती तशीच तुम्हाला दिसेल. स्टार प्रवाहावर काम करण्याची खूप वर्षापासूनची इच्छा होती, जमत नव्हतं, योग येत नव्हता. कारण सतीश बरोबर, सतीश सरांबरोबर मी एक अभिनेता म्हणून एकत्र काम केलं होतं. त्याच्यानंतर तो दिग्दर्शक म्हणून होता तेव्हा त्याच्या हाताखाली काम केलं आणि आता तो स्टार प्रवाहाचा सर्वे सर्व आहे तेव्हा त्याच्याबरोबर काम करते. तो उंच उंच भरारी घेत राहिला, मी तिथेच राहिले. कधी मी त्याची ताई झाले तर कधी त्याच्या सिनेमातली आई झाले. तर आज त्याच्याबरोबर काम करावं ही इच्छा इथे पूर्ण झाली असं मला वाटतं. आणि तो त्याच्या बरोबरीनं मला उंच उंच भरारी घ्यायलाही लावणार आहे हेही मला दिसतं.
वा,
तर त्याच्यामुळे म्हणजे मी किती वजनदार नावाचे प्रमोशन केलं असलं तरी सुद्धा मी मनाने खूप हलकी आहे, त्यामुळे तो उंच भरारी घेऊ शकेल माझ्याबरोबर.
हा,
तर त्यामुळे खूप छान वाटलं. आणि गिरिजा आणि मंदार बरोबर काम करताना सुद्धा आता जे मी आतापर्यंत जे काही शूटिंग केलं ऐकून होते या दोघांबरोबर, तो आर्टिस्ट म्हणून खूप चांगले आहेत, खूप वर्ष ते मालिकेमध्ये काम करतात आणि ती मालिका खूप चांगली चालते. तर त्यामुळे माझी इच्छा होती यांच्यावर काम करण्याची, तीही पूर्ण झाली. त्यांच्यावर काम करताना सुद्धा खूप छान वाटलं मला की नाहीतर आजकाल ना तुम्ही कोण शिकवणार आहे आम्हाला, आम्ही बघू ना काय ते, त्या इतके वर्ष काम करतो ना आम्ही. पण जेव्हा मराठी भाषेबद्दल सांगितलं जातं किंवा कधीतरी असं करून बघ नाही छान वाटेल असं सांगितलं जातं, तेव्हा ते तितक्याच आनंदाने स्वीकारतात. म्हणजे कुठेतरी बळजबरी नसून नका पण ते पटतं आणि ते करतात. किंवा अमित बरोबर काम करताना आपोआप ती वेवलेंथ जुळली गेली, काही सांगावं नाही लागत फारसे की असा लुक घेऊया, असं मी करतो, ते आपोआप होऊन जातं. वैभव बरोबर काम करण्याची अजून माझी वेळ नाही आली, ती वेळ लवकरच येईल. तर त्याच्यामुळे ह्या सगळ्यांबरोबर काम करताना याच्याबरोबर सुद्धा काम अजून करायचं. त्या सगळ्यांबरोबर काम करताना मला स्वतःला रिफ्रेश झाल्यासारखं वाटतं, पुन्हा एकदा नव्याने ताजेतवाना झाल्यासारखं वाटतं. कारण आता जवळजवळ दीड वर्ष मी मालिकाच केलेली नाही आणि ठरवून केली नव्हती, कारण काहीतरी एक छान भूमिका मला हवी होती. तीच तीच माईची भूमिका मला नको होती, समजून घेणारी, सामावून घेणारी नको होती. आणि ती संधी मला सतीशने दिली या सिरियलमध्ये. आणि खरं तर खूप महिने याच्यावर बोलणं चाललं होतं, पण माझ्याच काही अडचणी होत्या त्यामुळे होत नव्हतं. पण दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम, जसं माझं झालं. आणि ही मालिका माझ्याच नशिबात होती आणि ती मला मिळाली, ती मला दिली गेली.
वा
आणि खरोखर ही भूमिका करताना खूप मजा येते मला, की एका क्षणात ती करारी होते, एका क्षणात ती मौन होते, अशी ही माझी भूमिका आहे. ती करताना लिखाणात सुद्धा मला खूप मजा येते. आणि आमचं जे प्रोडक्शन शशी सुमितचं, त्यांच्या त्या संपूर्ण क्रू बरोबर काम करताना मजा येते.
वा
तर हे सगळं असं मिळून आलं ना की मग काम करायला मजा येते, कारण दिवसातले जवळजवळ सोळा तास आम्ही एकत्र असतो सगळेजण, आणि त्यामुळे त्या सेटवरती खेळीमेळीचं वातावरण असणं गरजेचं असतं. ते घर असतं आमचं एक दुसरं, एक माहेर असतं, एक सासर असतं, आणि तिथे आम्हाला सगळ्यांना एकमेकांना सांभाळून घ्यायचं असतं. ते करत असताना सगळ्यांनीच आम्हाला सपोर्ट करावा लागतो, कारण आम्हाला मानसिकरित्या सुद्धा स्वतःला छान ठेवावं लागतं. आणि जेव्हा तो सगळीकडनं आम्हाला सपोर्ट मिळतो तेव्हा ती मालिका चांगली घडते, तेव्हा ती तुमच्या समोर येते आणि तुमच्यामुळे आम्ही ती उंच भरारी घेऊ शकतो. आणि आज हे जे काय आमचं आता खूप ठिकाणी प्रमोशन केलंय, मालिकांचं केलंय, वर्षानुवर्ष करते, चित्रपटांचं केलंय, पण अशा प्रकारचं प्रमोशन मी आज पहिल्यांदा बघितलं, घरची आणि हे कमाल आहे सर, खरंच खूप कमाल आहे.
हम्म. वा
आणि प्रेक्षकांचं सुद्धा कौतुक वाटतं की अशा प्रकारच्या प्रमोशनसाठी आज तिथे आले, आम्हाला आशीर्वाद द्यायला. पत्रकार मंडळी सुद्धा आलेली आहे. आणि कुडाळचं माशांचं अट्रॅक्शन असतं. मी संपूर्ण शाकाहारी असले तरी मला फणसाची भाजी खायची,
हो.
तर त्याच्यामुळे हे असतं अट्रॅक्शन. पण तरी सुद्धा आपल्या आयुष्यातले दोन दिवस काढून इथे येणं आणि अशा प्रकारचं प्रमोशन करणं, एखादा मालिका इतकं मोठं करणं हे खूप कठीण आहे खरं तर आजकालच्या जगात.
बरोबर.
एकमेकांचं कौतुक करणं हे खूप कठीण झालेलं आहे, महाग झालेलं आहे. पण इथे सगळेजण आले कौतुक करायला आमचं, आम्हाला खूप मोठं करायला आलं आणि हा आशीर्वाद देवाच्या दारी आम्हाला मिळतोय आणि या सगळ्यांचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय, याच्यापेक्षा आणखी काय हवं?
अगदी.
त्यामुळे खात्री आहे की मालिका चांगलीच होणार, कारण सगळेजण सकारात्मक आहेत आणि अशा वातावरणामध्ये काम करताना मला स्वतःला खूप छान वाटतं, कारण खूप वर्ष काम केल्यानंतर मग आपण तेच तेच काम करत असतो, तोच तोच अभिनय, अभिनय क्रमांक चव्वेचाळीस, अभिनय क्रमांक त्रेपन्न, अभिनय क्रमांक त्रेपन्न असं असतं.
वा.
त्याच्यापेक्षा हे नंबर वेगळे झाले जातात की यांच्याबरोबर काम करताना त्यांचा तो स्पीड पकडताना मला स्वतःला अजून तरुण झाल्यासारखं, तरुणच आहे
हो.
नाही नाही, तुझ्या चेहऱ्यावरची रेष हल्ली जरा तर लगेच सांगतो तरुणच आहे, पण मी अजून सोळा वर्षाची झाले असं म्हणतो.
हो हो.
तर ते करताना खूप मजा येते, खूप छान वाटतंय आणि तो स्पीड पकडताना छान वाटतंय. तर त्यामुळे तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमाने नक्कीच ही किती वर्ष, पाच, सहा, सात, तुम्ही म्हणाल तितके वर्ष चालणार आहे.
पाच, सहा, सात, आठ. क्या बात है, क्या बात है. एकदा जोरदार टाळ्या. खरं तर.